बालविद्या मंदिर आणि कैलासवासी लालाशेठ बिहानी विद्यामंदिर प्रशाला राहुरी या शाळेमध्ये शिक्षण घेतलेल्या सन दोन हजार सहाच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच संपन्न झाला आणि या गेट टुगेदरची संपूर्ण राहुरी शहरात चर्चा सुरू आहे. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेमध्येच गेट टुगेदरचं आयोजन केलं होतं. आपले माजी प्राचार्य, शिक्षक हे देखील या ठिकाणी हजर होते. अठरा वर्षानंतर हे विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी आपल्या शाळेत आपल्या शिक्षकांसोबत जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. बालविद्या मंदिर आणि कैलासवासी लालाशेठ बिहानी विद्यामंदिर प्रशाला राहुरी या शाळेमध्ये शिक्षण घेतलेल्या सन दोन हजार सहाच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा नुकताच आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या गेट टुगेदरची चर्चा संपूर्ण राहुरी शहरामध्ये होतीये. अनुबंध उजाळा शाळेमधील जुन्या आठवणींना या ग्रुपच्या माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्या काळामधील माजी मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना अगदी घरी जाऊन निमंत्रण दिलं. हल्लीच्या काळामध्ये बरेचसे गेट टुगेदर हे रिसॉर्ट किंवा आलिशान अशा मोठ्या हॉटेल्समध्ये आयोजित केले जातात, परंतु या विद्यार्थ्यांनी हे गेट टुगेदर आपण ज्या शाळेमध्ये शिकलो, ज्या शिक्षकांनी आपल्याला घडवलं त्यांच्यासोबत साजरा केला. जवळपास अठरा वर्षांनंतर हे सर्व विद्यार्थी एकत्र आले होते. या सर्व विद्यार्थ्यांनी सकाळी दहा ते चार या वेळेमध्ये आपली शाळा देखील भरवली. राष्ट्रगीत झाल्यानंतर सर्व विद्यार्थी आपापल्या वर्गामध्ये गेले. वर्गात गेल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांना आपल्या बालपणीचा सुवर्णकाळ आठवू लागला. शाळेबद्दल आणि शिक्षकांबद्दल कृतज्ञतेच्या भावनेमधनं हे गेट टुगेदर आयोजित करण्यात आलं, असं माजी विद्यार्थी श्री ऋषिकेश खराडे यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये म्हटलंय. शाळेमध्ये शिकत असताना अनेकांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे, त्यांनी केलेल्या संस्कारामुळे आज आम्हाला आमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये फार मोठा आणि चांगला फायदा होतोय, हे या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणामधनं बोलून दाखवलंय. यावेळी अनुबंध ग्रुपचे प्रीतम वाघ, निलेश जगताप, सौरभ सुराणा, राकेश लोळगे यांनी आपल्या भाषणामधनं अनेक जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. शाळेमधील माजी प्राचार्य श्री सयाजी बाळाजी शिंदे सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या मनोगतामधनं उत्तम असं मार्गदर्शन केलं. तसेच माजी प्राचार्य श्री मिस्त्री सर, सौ साधना सातभाई मॅडम, सौ सुजाता नगरकर मॅडम यांनी आपल्या मनोगतामधनं अनेक चांगल्या आठवणींना उजाळा दिलाय.
दुःख अडवायला उमऱ्यासारखा मित्र, वनव्यामध्ये गारव्यासारखा या गाण्यामधील ओळीनं सुरुवात करून शाळेमधील शिक्षक श्री संदीप रासकर सर यांनी सर्व माजी विद्यार्थ्यांची मने जिंकली. अनुबंध दोन हजार सहाच्या या माजी विद्यार्थ्यांनी शाळेला विद्यार्थ्यांना उपयुक्त होईल असा प्रोजेक्टर दिलाय आणि या प्रोजेक्टर बरोबरच विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये चर्चा होत आहे ती या विद्यार्थ्यांनी दिलेल्या मोठ्या अशा पितळी घंटेची. या घंटेचा आवाज ऐकून आसपासच्या पालकांना देखील त्यांच्या शाळेची आठवण होते. शाळेचे मुख्याध्यापक कैलास अनाप सर यांनी माजी विद्यार्थ्यांनी दिलेल्या या दोनही उपयोगी वस्तूंबद्दल त्यांचे आभार व्यक्त केलेत. वस्तूच्या रूपानं आठवणी जपायच्या असतात, वस्तूंचे फक्त निमित्त असतं या भावनेमधनं अनुबंध दोन हजार सहाच्या उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर अशा प्रकारच्या भेटवस्तूंचं वाटप श्री संदीप रासकर सर यांच्यातर्फे करण्यात आलं. यावेळी माजी प्राचार्य श्री जगताप सर तसेच Shri Haribhau Kshirsagar sir, Shri Kharade Namdev sir, Shri Padekar sir तसेच Shri Bhapkar sir, Shri Kulkarni sir, Shri Hodshil sir तसेच Shri Kanade sir, Shri Madas sir, Shri Edke sir, Shri Jain sir, सौ ठाकूर मॅडम तसेच विद्यामंदिर प्रशालेचा शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी विद्यार्थिनी सौ मेघना बोराडे, सौ झावरे वृषाली, श्री देवेंद्र वराळे यांनी केलंय. हा गेट टुगेदरचा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्री मयूर बाफना, देसले दिगंबर, मनोज दुधाडे, तुषार बर्डे तसेच कन्हैया ढोले, उत्कर्ष लांडे, तेजस लुक्कड, हर्षल बाफना, सागर गाडे तसेच प्रशांत रासकर, युवराज घोडेकर, अमोल कोल्हापुरे, सौ नैना धुमाळ, कोमल फसले, दर्शना चोरडिया, मयुरी झवर यांनी विशेष परिश्रम घेतलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
हरवली पाखरे का कळेनाशी, हरवली पाखरे हरवली.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.